अपहरण करून मारहाण करणाऱ्या निखिल राजकुमार लुणेवर बेकायदेशीर सावकारीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. नगरमधील एम I D C परिसरातून एका तरुण उद्योजकाचं अपहरण करून मारहाण करणाऱ्या निखिल राजकुमार लुणेवर शहरातील कोतवाली पोलीस ठाण्यात बेकायदा सावकारकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. निखिल लुणे यानं पैशासाठी उद्योजकाचं अपहरण केलं होतं. महेश गावडे यांचं अपहरण करून त्यांना मारहाण केल्याप्रकरणी महेश गावडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून याआधी M I D C police ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. उपनिबंधक सहकारी संस्था कार्यालयातील अल्ताफ अब्दुल कादर शेख यांनी maharashtra सावकारी अधिनियम दोन हजार चौदा मध्ये कलम एकोणचाळीस नुसार फिर्याद दाखल केली. या फिर्यादीवरून निखिल लुणे याच्यावर कोतवाली पोलीस ठाण्यात बेकायदा सावकारीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. महेश गावडे यांनी लूण याच्या विरोधात उपनिबंधकांकडे तक्रार केली होती. त्या तक्रारीची चौकशी केली असता लूण हा या बेकायदेशीररित्या सावकारी करत असल्याचं समोर आलंय. महेश गावडे यांनी निखिल लुणे याच्याकडून दहा लाख रुपये घेतल्यानंतर निखिल हा दर महिन्याला रकमेवर दहा टक्के व्याज घेत असल्याचंही समोर आलंय. Bureau report, news today twenty four.